लग जीवाचा अरे जीव लग जीवाचा ओम साई ग्रुप आलाय. आला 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 आमचा ओम साई ग्रुप आला. आला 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 योका मोठ्यावाला आला रे आला योका मोठ्यावाला यो कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आमच्या लाडक्या किरण गोवारीच्या या नावात दम आहे. किरण रोहित येवन जोडी, किरण रोहित येवन जोडी, यांच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. रामश्याम महेंद्र.
ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल कुठे चाललोय. तर आज आम्हाला हल्दीची ऑर्डर आहे. मस्त की ड्रेस बीस घातला आहे, आता टी शर्ट घातले आहे बँजोची आणि निघतोय आता हल्दीला. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. आम्ही हल्दीला कधी वाजवलं नाही, फर्स्ट टाइम आमचा असेल. आणि सकाळी नंबर पण मारलाय मस्त एक एक टाईटमध्ये फाईट पेटला. पण नक्कीच ब्लॉगमध्ये ब्लॉग पण नाही नाही करणार, पण इंस्टाग्रामला नक्कीच जा बघा. इंस्टाची खाली I D असेल, नक्कीच फॉलो करा जाऊन, तुम्हाला नक्कीच समजेल. सो मित्रांनो, आता चाललोय मस्त की हल्दीच्या ऑर्डरला. तर ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, सगळी पोरं जमले जाता, जाऊ डायरेक्ट हल्दीला. गाडी चालले आता वाजवायला मस्त की मांडवात जाऊन बघतो, तुम्हाला पण दाखवतो काय विषय आहे काय नाही.
पोरा निघले, आम्ही मस्त की वाजून निघलो आता इथना. पोरा वाजवला बरोबर एकदम पद्धत. चाललोय थोडा घरी.
One hour later.
सगळी पोरं चालले आता, फुल एन्जॉय आता. फक्त बघाच आमची पोरं जमले आता, आम्ही मस्त चाललोय आता. आतमध्ये आर्टिस्ट आहे. शंभर टक्के आज फुल एन्जॉय आहे. पोरं आपली सगळी आणि पायरट हे येत का?
पोरा आहेत आपले.
ए मंगल
ह्यो तर मोठा गुंडा आहे, गुंडा.
यो पाहिला शेर काला सांगतोय. नाही तुला.
वर्म्याचा लाल लाल पेटा बालेश्वर वर्म्याचा गो वर्म्याचा लाल लाल पेटा.
आतक भाई भेटलेला आहे मला आता.
हे त्यांचा गावान गो गावाना नाव लय मोठा, त्यांचा गावान गो गावाना नाव लय मोठा. हे वर्म्याचा गो वर्म्याचा लाल लाल पेटा, दादन वर्म्याचा गो वर्म्याचा लाल लाल पेटा. आई तुझा रोहित दादा आला गो, आई तुझा रोहित दादा आला. आई तुझा किरण दादा आला गो, किरण दादा आला. आई तू कोणाला पा या पालखीला खांदा कोणी लाविला ग, पालखीला खांदा कोणी लाविला. लाविला सुशांत या भगवानी गो, सुशांत या भगवानी. लाविला विनीत या भगवानी ग, विनीत या भगवानी. या आई तुझा कौशल्य दादा आला गो, आई तुझा कौशल्य दादा आला. या आई तुझा किरण गोवारी आला गो, किरण गोवारी आला. दादा आला गो, विनोद दादा आला.
आई तुझा कार्तिक गोवारी आला गो, आई तुझा कार्तिक गोवारी आला. आई तुझा मित्राचे दादा आला गो, मित्राचे दादा आला. आई तू कोणाला, आई तुझा स्वप्नील गोवारी आला गो, आई तुझा स्वप्नील गोवारी आला. आई तुझा किरण दादा आला गो, हर्षल दादा आला. ओम साई ग्रुप आला. आला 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 आला, आमचा ओम साई ग्रुप आला. आला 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 आला, आमचा ओम साई ग्रुप आला. ओम साई ग्रुप आला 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 आला, आमचा ओम साई ग्रुप आला. आला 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 आला, आमचा ओम साई ग्रुप आला. ओम साई ग्रुप बघा आईच्या हल्दीला आला. ओम साई ग्रुप बघा आईच्या हल्दीला आला. आला रे आला यो का मोठ्यावाला, यो कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आमच्या लाडक्या किरण गोवारीच्या या नावात दम हाय रे. आमच्या लाडक्या किरण गोवारीच्या या नावात दम हाय रे.
तुझ्या बाचेच्या कार्याला ये मामा, ये मामा, तुझ्या बाचेच्या कार्याला. लादन शंभूची बैल जोडी, लादन शंभूची बैल जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. हे लादन शंभूची बैल जोडी, लादन शंभूची बैल जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. हे बादल सर्जाची बैल जोडी, बादल सर्जाची बैल जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. हे माथुर सोन्याची बैल जोडी, माथुर सोन्याची बैल जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. किरण रोईची यवन जोडी, किरण रोईची यवन जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. रामश्याम मैदान खिडकालीचा, यो सावली मैदान देसाईचा, पाईपलाईन तो बनवलीचा, पाईपलाईन तो बनवलीचा, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. लग जीवाचा, अरे जीव लग जीवाचा, आमचा किराणा दादा जीव लग जीवाचा.
अरे खावा पिवाचा नाही त्याला तोटा का मोठ्या गावाचा, खावा पिवाचा नाही त्याला तोटा का मोठ्या गावाचा, यो जीव लगा जीवाचा आमचा धीरज दादा जीव लगा.
ऐका तुम्ही सांगताय तुम्हाला दारूचा नाद तुम्ही सोडा, ऐका तुम्ही सांगताय तुम्हाला दारूचा नाद तुम्ही सोडा.
लाद्यान शंभूची बैल जोडी, लाद्यान शंभूची बैल जोडी, यांच्या जोडीला तोडत ना रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
हे लाद्यान शंभूची बैल जोडी, लाद्यान शंभूची बैल जोडी, यांच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
हे बादल सर्जाची बैल जोडी, बादल सर्जाची बैल जोडी, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, यांच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
हे मथुर सोन्याची बैल जोडी, मथुर सोन्याची बैल जोडी, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
किरण रोहितची येवन जोडी, किरण रोहितची येवन जोडी, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस हाय.
रामश्याम मैदान खिडकालीचा, या सावली मैदान देसाईचा. एकविरा आई की हे बोला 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 मोठ्या भयात की. अरे आमचे बाई अजून चंदा घेता, रे आमचे बाई अजून चंदा घेता.
स्वप्नील गोवारी आला गोय, स्वप्नील गोवारी आला,
आई तुझा स्वप्नीला गोवारी आला गो, स्वप्नीला गोवारी आला.
गोवारी आला गोय, आई गोवारी आला,
आई तुझा कुणाले गोवारी आला गो, भाई गोवारी आला.
तुझा कुणाल गोवारी आला, आई गोवारी आला.
तुझ्या आई तुझा जनार्दन गोवारी.
चाललोय, थोडं फ्रेश होतो आणि परत जातो. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग बघितला असेल, फुल धमाल केली. बघितली कशी हालत होती. तो थोडा किरण धीरे किरण नाव होता गायक, थोडा समजून घ्या. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि बेल आयकॉन दाबा. आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. तर बाय गायस.